हा, काय म्हणली?
एवढी बस की.
ही का भाजी विकायची का विराज?
दादा बाजूला तुला.
बरं, करू दे. पावशेर पावशेरचे माप करा आणि डायरेक्ट मग देऊन येता येईल तुम्हाला, इकता बी
गाडी हुकली.
असं आहे ना. तर आत्ता सकाळ सकाळ दीपाली, काय चाललंय दीपाली तुझं?
शापू चुका.
शापू चुका काय म्हणजे भाजी विकायची का?
न्यायची, हा.
हे शापू आपल्या शेतातला आहे का?
चुका, हा.
बरं, किती? दोन तीन पिशव्या भरत्या का पावशेर पावशेर? एखादा किलो?
हा, एखादा 1 किलो नाही बरं का.
हा.
3 पावशेर भरते.
हा, म्हणजे रोजच्या रोज थोडा थोडा आपला आपला सध्याला काढते.
काल ऐकलाय की.
लय थोडा लावला तर पण थोडाच बरं आहे, लय मोठा लावला नाही इकला तर व्हायला जाईल.
घेईन म्हणून.
हा, आपला घरगुती खायला केला तेवढा थोडा थोडा इकायचा.
मग बघ, बस का?
हा हा, झाले ना आता.
बस, 3 पावशेर.
हा, शिपू आहे ना?
आणि आता फिरायला
शिपू.
आपल्याला संपले.
इकडं बी.
भाकर ठेव ना.
नाही ऐकले तर माघारी येते.
नाही, एवढा एक अजून असता ना शिपू का संपलाय?
आहे ना चुका.
चुका आहे ना.
पान आहेत ना बाय, आपल्याला अजून आणता येतं ना.
नाही म्हणलं म्हातारा.
नाही नाही ऐकली तर बघन मग.
जेवढी इका तेवढी इका, नाही राहिलं जे एखादं हे तर आपल्या घरी होईन भाजी.
चालणार नाही खाऊ.
तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि दीपाली चालली आहे भाजी खायला, म्हणजे थोडीशी भाजी होती रानात, ती आणली आणि ती चालली इकायला सकाळ सकाळ.
थोडी इकून आले.
हा, आपल्या घरगुतीच लावली ना खायला?
हा.
त्यातलीच म्हणजे आहे शिल्लक, ते इकायची का?
काय चालले.
बरं, ये इकून जाऊन सकाळ सकाळ लवकर.
आले इकून, बाय.
हा, ये. दीपाली चालली आहे सकाळ सकाळ, थोडीशी भाजी लावलेली आहे आपल्या रानात. तर ते कसं आहे, दीपाली चालली भाजी खायला ह्याचं कारण म्हणजे काय आहे, रानात लावलेला आहे शिपू, थोडासा चुका, थोडी भेंडी, गवार असं थोडं थोडं लावले. पण काय विराज, विराज कशाला चाललाय?
हा, येऊन द्या. आलोच आम्ही जाऊ.
दोघं बी या जाऊ नको पटकन. तर ते घरगुती खायला लावलं होतं, त्याच्यात काय आहे, चुका आलता थोडासा, काय शिपू आलता वाटतंय, त्याची भाजी होती. आणि आपण घरगुती केलंय, पण म्हणलं आता एवढं काय घरी खाणार नाही, तर एखादी भाजी घरी आणि मग दोन चार भाजी जरी उरलं, एखादा किलो उरतंय, तर मग म्हणलं बघ तेवढं सकाळ सकाळ कोणी बी घेतं भाजीला ताजी ताजी भाजी. तर मग दीपाली गेली विकायला. आणि असं सकाळ सकाळचा हेडीवर आपण सुरुवात केली. सकाळी वाजलेले आहेत 8. आणि बघू आता ह्याच्या पुढे अजून काय दाखवतात ते दीपाली ती. नंतर अजून व्हिडिओमध्ये काही नवीन नवीन तुम्हाला गोष्टी बघायला भेटतील. इकडं बघ, इकडं इकडं. उरकलंय शाळेत जायला?
नाही, नाही जायचं.
आज नाही जायचं? आज सुट्टी काय?
नाही, शाळेला सुट्टी नाही, मला सुट्टी.
तुला सुट्टी होय. बर बर. ग म्हणती होय. हो, कशी खेळत दिदी.
करायची शिर्डी तुला.
होय दिदी, तुझ्या बरोबर खेळती. हो, कशी खेळती. हा, बर बर.
लय मोठा चहा असा शिल्लक होतच नाही बोकळे पिऊन घेतली.
कशी खेळती मस्त. अरे हसती.
हा. बघ, तू ग केलं की ती पण ग करती. म्हण म्हणती ते ग कर तू. हो करती. तो आव दिली की ती आव देती. तर दीपाली आली सगळी भाजी इकून, म्हणजे 5-50 रुपये तर सकाळ सकाळ आपली इकली भाजी.
गवले.
हा.
गवले.
काय केले?
सापडले.
सापडले पैसे. सापडले नाही, इकल्यावर सापडत पैसे.
इकले.
विराज, द्या पैसे. चला माझ्याकडे द्या, द्या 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 लवकर माझ्याकडे द्या. विराज बॉस आहे काय आज पैशाला?
ते मामा पाचशे सुद्धा द्या पैसे.
हा, ठीक आहे. आता काय करा, काल्यानी पण हा स्वयंपाक करायचा उरका.
स्वयंपाक करायचा.
तर दोघं बी इकून आले भाजी, थोडेफार पैसे आणले खर्चापुरते. चला तर सकाळ सकाळ काय झालेले, जवळपास 8 वाजल्यात आणि म्हणजे 8:30 वाजले असत्याल. आणि हे बघा असं वातावरण झालंय, सूर्य उगलेला नाही, डग बिग आले सर्व आणि वातावरण एकदम छानसं झालंय. चला या आजी.
पैसा कमी घालून.
हाय ना खडी साखर? 10 रुपयाची खडी साखर देऊ. तर विराजला शाळेत सोडायचंय, पण काय झालंय, रानात ट्रॅक्टर आलाय. थोडंसं ट्रॅक्टर करून जाऊ आपण.
घालू काय?
चल पटकन.
दोन झाड आहेत, ते अलीकडे एक आणि पलीकडे एक आहे. त्या ह्या दुसऱ्या जास्वंदीचं आहे.
चालू आहे का?
हम्म.
चल, मी एवढे फुलं घेतले, तुला गुलाबाची फुलं घेऊन देतो.
मी गुलाब आहे.
तर हे फुलं तोडतोय पूजेसाठी, आता पूजा करायची त्यासाठी तोडतो. हे तुला देतो दीपाली. आता तो घेतला ना सगळं आवरलं ना तुझं?
हा.
तर आता चल ना मग, आता भरपूर झाले फुलं, घे पूजा करून चल. हम्म?
चला.
चल.
अगरबत्ती घेतो ना.
चला ना पटकन उरका ना, उरका लवकर चला. मॅडम अजून उरकीन तर माचीच आणायचं चुलीवर अगरबत्ती पेटी ती. काय खरेदी दीपाली तुझं? हम्म?
काय अच्छा.
गे लवकर, फुकेव तरी त्याला. पिटली का?
हो.
चला, इथं बेलाचं झाड आहे आणि इथं उंबराचं, त्याची पूजा दीपाली आता करणार आहे. तर अगरबत्ती लावली, आता फुलं वगैरे खाली ठेवून दीपाली करते पूजा. अशी ही पूजा करून आता पटकन, कारण उशीर बी होतोय.
माझ्या अगरबत्ती बी पडल्या खाली.
आज उशीर झाला, जवळपास 9 वाजून 40 मिनटं झाली बघा आता.
हो.
म्हणजे सगळं घरचं उरकायला, विराजला शाळेत सोडायला, स्वयंपाक पाणी दीपालीचं सगळं उरकायला आणि दुकानात गिऱ्हाईक असतं ते गिऱ्हाईक देता देता आत्ता वाजले सकाळचे 9:30.
9:30.
हा, तर घे आता त्याच्यामुळे पटकन पूजा करून घे.
पटकन करून.
दीपाली चालली अशी पूजा.
झाली का पूजा आता फुलं वगैरे मांडून? तर ही बघा उमरं बी आता काय फार कमी झाले, संपले ना?
संपले. हा.
सीजनच असतो तो.
पावसाने खराब होतेत ना, आता बेल यायला लागले.
हा हा.
आता बेल आले तर.
हा हा.
बेल दाखव किती भारी भारी आलेत.
बेल अगोदर मला
हा बघ काय, हा मग दाखव नाही. हा का आता हे ह्याला ह्याला बेल आले तर बेलाच्या झाडाला लय मोठ लय बेल आले त्या लय.
वर लय मोठे मोठे आले, बेल लय आले बेल. घेऊ का दर्शन घेऊ?
हा करा लवकर लवकर पूजा. पोळण अगरबत्ती का पोळाली?
आज आपण
आज गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे ना, सगळ्यात मेन मी काय असतं माहिती का, मी झाडाला
हम्म. झाडाला माणसाची, माणसाला झाडांची.
सर्वांना गरज असते, आपणच सगळं काही गोष्टी करू शकत नाही. चला आता गिरायक बी आलंय दुकानाला.
चला तर आता पूजा झाली आहे. चला तर झालेली आहे पूजा आणि आता चालत आम्ही घरी आहे ना.
आवाज आवाज हा हा मोठा.
आवाज किती म्हणजे पूजा आणि चालत घरी.
आता आता झालेली आहे पूजा, आता चालली दीपाली घरी. गिरायक आलंय दुकानाला, ते गिरायक द्यायचंय आणि जेवण जेवण पण करायचं.
ऊन कसलं पडलंय डोळ्यावर. हा डोळ्यावर चमकतंय डोळ्यावर.
टाइम झालाय, ऊन पडून दे ना, पडलं मग काय होतं. ऊन आता 9:30 वाजल्यात ना इकडं. तर आत्ता दीपाली देते गिरायक.
मुगाची डाळ तर हा मुगा डाळ ए किती द्यायचे पुडा?
हा तर दीप पटापटा आता आवर.
पाचवाला मुगा डाळीचा.
पाचवला त्यांना पुढा दी.
मी म्हणलं तुला मुगा डाळच द्यायची काय? मग मला पुडा सुद्धा सापडत नाही दुकानात मुगाच्या डाळीचा.
कशाचा? हो का इथं वर? ओके
हा बघ 20 रुपये. हे माझे सेपरेट
आवरा, चला पटकन आणि चल बरं आता मला जेवायला वाढ.
आवरले आता.
आता 9:30 वाजल्यात, मला जायचंय.
हा चला, मला पण भूक लागली आहे.
रोज पण उशीर होतो जेवण करून ड्युटीला जायला.
मला पण भूक लागली आहे. मला पण भूक लागली आहे, जेवायचं आता.
हा आता सकाळ सकाळ सगळं सर्व आवरायचं म्हणलं टाइम लय होतोय, कारण विराचं सगळं सगळ्यांचं आंघोळ्या जेवण स्वयंपाक.
हा लय होतं टाईम. विराचं उरकीला त्यो गेला सकाळ सकाळ, ते काम होतं दुसरं बी.
हा हा
ते गेले, भाजी बिजी विकून आले थोडीफार.
बर.
काम राहतंय ना. आता रानात जायचंय मला थोड्या वेळाने.
हा काम राहते, आवर.
तुम्ही गेल्या मी जाणार रानात.
रानात जायचे तुला?
हा
बरं बरं, तर चल वाट जेवायला, मी आलो तो.
हा चल.
तर चला आता दीपाली वाढती जेवायला, जेवण करतो आणि जातो ड्युटीला. तर सध्याला असंच वातावरण आहे आपलं, असं सकाळ धरून उठले की उद्योग सुरू होते आणि सकाळच टाईम भेटतो व्हिडिओ काढायला, नंतर आपल्या कामात व्यस्त सर. तर आनंदी एकदम सामसूम झोपली आहे. तर इकडे कूलर चालू आहे त्याच्यामुळं हा त्यामुळे मस्त झोप होती.
झोपली ना आता ती. कूलरने काय वाजल्या तिला ऐका येत नाही.
ही मॅडम बघत आपली मोबाईल सुट्टी घेतली ना, तिची सुट्टी आहे शाळेला, शाळेची तिला नाही सुट्टी.
ते आज मोबाईल दिलंच नाही पाहिजे. इकून झालं तिकडं, तिकून झालं तिकडं.